जामखेड येथील मुलींचे विनयभंग केल्याप्रकरणी रत्नदीप संस्थेचा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याला स्थानिक गुन्हे शाखेनं अखेर जेरबंद केलंय. जामखेड तालुक्यातील रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसी येथील संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे पाटील यानं फार्मसी कॉलेजच्या प्रिन्सिपल ऑफिसच्या एंट्री चेंबरमध्ये बोलावून घेत पीडितेशी अश्लील चाळे करत विनयभंग केला. याबाबत 8 मार्च 2024 रोजी जामखेड पोलीस स्टेशन येथे विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीमधील विद्यार्थ्यांनी आरोपी संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे पाटील यास अटक करण्यासाठी जामखेड येथे उपोषण केलं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दोन विशेष पथक तयार करत पथकास आरोपीची माहिती घेत ताब्यात घेण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकास रवाना केलं. तर या आरोपीचा शोध घेण्याचं पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या एका पथकाने आरोपीचे मित्र, नातेवाईक यांच्याकडे जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, बारामती आणि पुणे परिसरात चौकशी केली. तर दुसरे पथक तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध घेत होते. दरम्यान असं लक्षात आलं की आरोपी हा वेगवेगळी 7-8 नवीन सिम कार्ड वापरून पोलिसांना सुगावा लागू नये याचा प्रयत्न करत होता. पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि नातेवाईकांकडे केलेल्या चौकशी दरम्यान पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आरोपी भास्कर मोरे हा पळसदेव भिगवण, जिल्हा पुणे येथे त्याच्या नातेवाईक अशोक चव्हाण यांच्याकडे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार दोन्ही पथकं आरोपीचा नातेवाईक अशोक चव्हाण यांच्या राहत्या घरी पोहोचले असता आरोपी हा तेथून देखील पोलीस पथक तेथे पोहोचण्याआधीच निघून गेल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तात्काळ पळसदेव भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील परिसरात आरोपीचा शोध घेतला असता तो उसाच्या शेतात लपून बसल्याचं आढळून आल्याने त्याला पथकानं मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. त्याला पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता त्याने भास्कर मोरे असं सांगितलं. या आरोपीला जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास जामखेड पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे.
जामखेड येथील रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात, फीवाढी विरोधात तसेच इतर मागण्यांकरता 5 तारखेपासून तहसील कार्यालय जामखेड येथे विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. तसेच 8 तारखेला त्यांच्या विरोधात एक विनयभंगाचा गुन्हा पण नोंद करण्यात आलेला होता. तेव्हापासून डॉक्टर मोरे हे फरार झालेले होते.
त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपी अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao, PSI Thorat यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. दोघं पथकांनी पुणे, इंदापूर, यवत या सर्व भागामध्ये त्यांचा आरोपींचा शोध घेऊन आरोपीला अखेर आज भिगवण परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.